काय ती झाडी, काय तो डोंगूर, काय ते हॉटेल, हॉटेल नाही हॉटेल, काय तो मसाज, एकदम ओके. आता हॉटेल अलिबागला नाही का? रॅडिसन ब्लू आपला अलिबागला सुद्धा आहे, तिकडल्यापेक्षा उत्तम. डोंगूर आपला अलिबागला नाही का? कणकेश्वर आहे, अजून आहे, सगळं अलिबागला. झाडी आमच्या अलिबागला नाही, बघा जाऊन बाहेर निसर्ग काय आहे तो. पण हॉटेल, डोंगूर, झाडी ते आता जेलमध्ये बसलेत रॅडिसन ब्लूच्या, बाहेर पडायची हिंमत नाही आणि इकडे यायची तर अजिबात हिंमत नाही. आता फक्त इथे सगळी शिवसेना आहे, फक्त शिवसेनेचे आमदार नाही आहे, तो पुढल्या वेळेला असेल. पुढल्या वेळेला इकडे शिवसेनेचे किती गेले? 4 असतील, 5 घ्या, एक ॲग्रिकल्चर वरती असतोच ना, नाही ते आहेतच ना. मी त्यांना माजी आमदार कधी म्हणतच नाही. मनोहर शेठ, बरं का, मनोहर शेठ हा सदैव आमदार, आजही काम करतायत. एक बरं असतं आगरी समाजामध्ये आमच्या की नावापुढे शेठ, म्हणजे या मराठी माणसासाठी अभिमानाची गोष्ट आहे. फक्त गुजराती समाजाला शेठ नाही म्हणत. आमच्याकडे एक समाज असा आहे आमच्या रायगड जिल्ह्यामध्ये, ठाण्यामध्ये, की त्याला शेठ म्हणतात, बबन शेठ, मनोहर शेठ किंवा दादा. तेव्हा ठाण्याच्या भाईला इकडले दादा भारी पडतील. ही प्रचंड सभा आहे. मुंबईतून मोठ्या प्रमाणात मीडिया आलेला आहे, मोठ्या प्रमाणात मुंबईतून मीडिया आलेला आहे. त्यांना असं वाटलं की वाटेत मला ईडीवाले अटक करून घेऊन जातील. घेऊन जाऊ द्या, मी कालच म्हणालो अटक करा मला, मी घाबरत नाही, पण मी गुवाहाटीला जाणार नाही अटक केली तर, लक्षात घ्या.
राउत साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
माझ्यावर कितीही प्रयत्न करा, हे आम्ही सगळे इथे जे बसलेलो आहोत ना, पण आम्ही आमचा मार्ग सोडणार नाही, हा भगवा झेंडा सोडणार नाही आणि बाळासाहेब ठाकरेंचं नाव बदनाम करणार नाही.
मी इथे बसलो होतो, या ताई मला बोलल्या, आम्ही मोकळ्या झालो, इथून सुटलो म्हणे काय ते. हा, असं का मला कळलंच नाही. म्हणजे महिला वर्ग जो पाठी बसलाय आमचा आघाडी, त्या इतका खुश आहेत हा आमदार पळून गेल्यामुळे, म्हणजे किती त्रास. म्हटले सुटलो आम्ही, सुटलो म्हटलं. किती लोक त्या पापात सहभागी आहेत. मगाशी गीते साहेबांमुळे मिळालं सांगितलं तिकीट, कोणी म्हटलं संजय राऊतांनी शिफारस केली. मला आठवत आहे मातोश्रीवरती बाहेर बसला होता, शेवटपर्यंत त्याला एबी फॉर्म दिला जात नव्हता. तो माझ्याकडे असाला, साहेब जरा आतमध्ये जाऊन सांगा. मी आतमध्ये गेलो होतो, मला आठवतंय, आणि सांगितलं साहेब त्याला मोकळा करून टाका. 72 तास बसलाय म्हटलं तो, मला माहीत नाही काय होतं तो विषय. यांचं म्हणे हिंदुत्व धोक्यात आलेलं आहे. या दळवीचं कसलं हिंदुत्व आलंय? हा आला कधी? हा काँग्रेसमध्ये होता, हा राष्ट्रवादीमध्ये होता, हा शेका पक्षामध्ये होता, त्याच्या आधी कुठे होता मला माहीत नाही. हा 100 गोठ्यामध्ये शेण काढून इथे आलेला माणूस, याचं हिंदुत्व कसलं धोक्यात आलेलं आहे? आपल्याकडे बैलगाड्याच्या शर्यती चालतात, आता बैल बदलायची वेळ आलेली आहे. आता या बैलाला बदललं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये शिवसेना संपवण्याचं कारस्थान सुरू आहे, पण शिवसेना संपेल? अरे 56 वर्ष ही शिवसेना उभी आहे.
शिवसेना संपेल. अनेकांना संपवलं शिवसेनेने.
बाळासाहेबांनी शिवसेनेची स्थापना केली तेव्हापासून आतापर्यंत 260 वेगळ्या वेगळ्या सेना निर्माण झाल्या. राहिल्या दोनच सेना, एक शिवसेना आणि एक भारतीय सेना. एक शिवसेना आणि दुसरी भारतीय सेना, इंडियन आर्मी. या दोनच सेना राहिल्या आहेत आणि या दोन्ही सेना एकच काम करतायत, देशाचं रक्षण करण्याचं, हिंदुत्वाचं रक्षण करण्याचं, महाराष्ट्राचं रक्षण करण्याचं. अशा शिवसेनेच्या अंगावर तुम्ही यायची हिंमत कराल तर दादा तुम्ही दिघ्यांसाठी 50 फटके खाल्लेत, आता फटके द्यायची वेळ आलेली आहे. पहा ना, हा जर जनसागर उसळला, हे तर काहीच नाही, ही सुरुवात आहे, तर काय होईल म्हणून तर लपून बसलेत ना. कशा करता लपून बस? हिंमत आहे ना, बहुमत आहे ना.
केंद्र सरकारची त्यांना खास सुरक्षा व्यवस्था देण्यात आलेली आहे. म्हणजे तुमच्या रायगड अलिबागला उद्या तुमच्या या पळपुट्यासाठी आर्मी जरी दिसली, मिलिटरी तरी आश्चर्य वाटायला नको. रस्त्यावर हे असे गद्दार फिरता कामा नयेत, लक्षात घ्या. बाळासाहेबांनी तेव्हा सांगितलंय, रस्त्यावरती उघडं करून मारा ह्यांना. हिंदुत्व आम्हाला शिकवता तुम्ही, काय तुमचा संबंध हिंदू? अरे अब्दुल सत्तारचं हिंदुत्व कसं काय धोक्यात आलं, मला आश्चर्य वाटतं.
त्याचा अतुल सुतार नाव घ्या.
अब्दुल सत्तार म्हणे हिंदुत्व धोक्यात आलं म्हणून आम्ही आलेलो आहोत. अरे त्या एकनाथ शिंदेबरोबर गेलेले जे आमदार आहेत त्याच्यापैकी 22 आमदार हे दुसऱ्या पक्षातून आलेले आहेत, त्यांचा हिंदुत्वाशी काही एक संबंध नाही आणि त्यातले सगळे लोक राष्ट्रवादीमधून आलेले आहेत. काय तुम्ही राष्ट्रवादीला शिव्या घालताय हो आणि पवार साहेबांना शिव्या घालताय? कालपर्यंत त्याच्या ताटाला ताट लावून बसत होता, मांडीला मांडी लावून बसत होता. महाराष्ट्रात शिवसेनेची सत्ता येईल या एका आशेने आणि अपेक्षेने आलात आणि मंत्री झालात, आणि आज तुम्ही ढुंगणाला पाय लावून पळून जाता. या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी ज्यांनी बाळासाहेब ठाकरेंच्या आणि ठाकरे परिवारांच्या पाठीत खंजीर खुपसला त्याचं पूर्ण वाटोळ झालेलं आहे असा इतिहास सांगतो. इथे निष्ठेला किंमत आहे, इथे श्रद्धेला किंमत आहे. कोण तो भरत पादवले, काय त्याचं नाव? हा गोगावले. कोणतरी म्हटलं पादवले, मिळलं नाही गोगावले. तसली तो स्टाईल मारतो आनंद दिघ्यांची. याने कधी आनंद दिघेला पाहिलं? आनंद दिघेंच्या मृत्यूला 23 वर्ष झाली, पिढी बदलत चालली रे. आनंद दिघे आम्ही पाहिले, त्यांच्यावर जो खटला झाला त्या खटल्यातला मी एक साक्षीदार आहे. गद्दारांना क्षमा नाही ही मुलाखत मी घेतलेली आहे त्यांची त्यावेळेला. आम्हाला माहिती आहे आनंद दिघे साहेब काय होते ते. 22 वर्षात तुम्हाला कधी दिघे साहेबांचा विचार आठवला नाही? प्रचंड माया जमवताना, पैसे जमवताना, इस्टेटी करताना शिवसेनेच्या नावावर माणसं विकत घेताना तुम्हाला कधी आनंद दिघे साहेब आठवले नाहीत? आणि आता तुम्हाला मुख्यमंत्रीपद हवं आहे, तुम्हाला लोकांना मंत्रीपद द्यायचं आहे आणि मुख्य म्हणजे तुम्हाला ईडीपासून सुटका करून घ्यायची आहे, म्हणून हिंदुत्व. अरे मर्द असेल तर सामोरा जा सगळ्या संकटांना आणि सांग, होय मी शिवसैनिक आहे म्हणून मी डरणार नाही, मी रडणार नाही, मी लढेन.
आपण बोललात ते बरोबर आहे. सांजवेळी उद्धव ठाकरे यांनी त्यांचं घर सोडलं, बाळासाहेबांच्या पुत्रानं वर्षा बंगला सोडला. महाराष्ट्राच्या डोळ्यात अश्रू आले नाही तर देशाच्या डोळ्यात त्या दिवशी अश्रू होते. आम्ही सगळे होतो वर्षा बंगल्यावर. एका क्षणात निर्णय घेतला उद्धवजींनी की मला याचा मोह नाहीये. आणि मी तुम्हाला सांगतो, हे सरकार बनवण्यामध्ये आमचं योगदान आहे थोडंफार. माननीय उद्धवजींनी मुख्यमंत्री व्हावं यासाठी आम्ही हट्ट धरला. हे तीन पक्षाचं सरकार जर चालवायचं असेल आपल्याला तर सोनिया गांधी असतील, शरद पवार असतील, या देशातल्या सगळ्या प्रमुख नेत्यांनी ठरवलं की एक अत्यंत संयमी नेता हे सरकार चालवण्यासाठी आपल्याला हवा सध्या. आणि उद्धव ठाकरे आपण नेतृत्व केलं तर हे सरकार टिकू शकेल. पण एक सांगतो, आज जे लोक भारतीय जनता पक्षाच्या मांडीला मांडी लावून बसण्यासाठी बंडखोऱ्या करत आहेत, गद्दारी करत आहेत, त्यांना मुख्यमंत्रीपद का मिळालं नाही? भारतीय जनता पक्षामुळे मिळालं नाही. भारतीय जनता पक्षानं जो करार केला होता शिवसेनेबरोबर, अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद, पॉवर शेअरिंग 50-50, सत्तेचं वाटप 50-50%, हे अमित शहा यांनी मातोश्रीवरती येऊन बाळासाहेब ठाकरे यांच्या त्या खोलीमध्ये जे आपल्यासाठी मंदिर आहे तिथे येऊन दिलेला शब्द होता, अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद, अडीच वर्ष शिवसेनेला, अडीच वर्ष भारतीय जनता पक्षाला. हा शब्द फिरवला कोणी? हा शब्द भारतीय जनता पक्षाने फिरवला 2019 साली. जर हे मान्य केलं असतं भारतीय जनता पक्षानं तर एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री झाले असते, हे तुम्हाला मी खात्रीनं सांगतो. उद्धव साहेबांच्या मनामध्ये एकनाथ शिंदेचंच नाव होतं आणि ज्या भारतीय जनता पक्षाने तुम्हाला मुख्यमंत्री होऊ दिलं नाही, आज तुम्ही त्यांच्याबरोबर युती करायला निघालेला आहात आणि आम्हालाही सांगताय की महाविकास आघाडीतून बाहेर पडा. होय, बाहेर पडू. हिंमत असेल तर इथे मुंबईत या, महाराष्ट्रात या, उद्धव ठाकरेंसमोर हे बसून सांगा, हे आम्ही 40 आमदार आहोत, आमची भूमिका अशी अशी आहे आणि उद्धवजी आम्हाला असं वाटतं की आपण या चौकटीतून बाहेर पडलं पाहिजे आणि पुन्हा एक नवीन निर्णय घेतला पाहिजे. पण तुमची हिंमत नाही, कारण तुम्हाला सगळं बंदिवान करून ठेवलं तिकडे, तुमच्या हातात काही राहिलेलंच नाहीये. तुम्ही निर्णय घेऊ शकत नाही, तुम्ही श्वास घेऊ शकत नाही, तुम्ही तुमच्या मर्जीनं हिंडू फिरू शकत नाही. तुम्ही त्या रॅडिसन ब्लूच्या 5 स्टार हॉटेलमध्ये कैदी म्हणून राहिलेला आहात. तुम्हाला तुमच्या खोलीच्या बाहेर येऊ दिलं जात नाही. ही गुलामी, अशा प्रकारची गुलामी शिवसेनेने कधी स्वीकारलेली नाही आहे आणि तुम्हाला गुलाम बनवून ठेवलाय तिकडे.
रायगड जिल्हा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा जिल्हा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर हा महाराष्ट्र 25 वर्ष लढत राहिला, लक्षात घ्या. पण औरंगजेबाला शरण नाही गेला. 25 वर्ष महाराष्ट्र लढत राहिला, पण औरंगजेबाला शरण गेला नाही. असा हा महाराष्ट्र, असा हा रायगड जिल्हा, योद्ध्यांचा, मावळ्यांचा, लढवयांचा. छत्रपती शिवाजी महाराजांनी राजधानीसाठी रायगडच का निवडला? छत्रपती पुण्यामध्ये होते, सिंहगड होतं, शिवनेरी होतं, राजगड होता, लाल महाल होता, सर्व काही होतं. पण इथे माती मातीमध्ये, गवता गवतामध्ये फक्त निष्ठेचं पीक आहे आणि शूरांचं पीक आहे, म्हणून छत्रपतींनी रायगडची माती निवडली. आणि त्या रायगडच्या मातीमध्ये, या तुळशीमध्ये असे भांग, ही भांगेची रोपटी उपटून फेकून दिली पाहिजेत आणि पुन्हा या मातीमध्ये ही रोपटी रुजणार नाहीत. अशा प्रकारचं काम आपण शिवसैनिकांनी केलं पाहिजे. कोण हा भरत गोगावले काल काय होता आणि काय झालं आम्हाला माहिती आहे. हा तुमचा कोण तिकडला कर्जतचा, सगळे लँड डील करणारे ना हे सगळे लोक, दलाल, पैशासाठी आले आणि पैशासाठी गेले. याच्यापेक्षा कामाठीपुरात जाऊन गळ्यामध्ये बोर्ड लावून उभे राहा तुम्ही. अरे त्यांना तरी निष्ठा असते, त्या घेतलेल्या पैशासाठी व्रताशी मान राखतात. तुम्ही काय केलं? तुम्ही बाळासाहेब ठाकरेंशी बेईमानी करता, छत्रपती शिवाजी राजांच्या भगव्याशी बेईमानी करता. इथे आहे कोकणातले काही लोक गेले आणि भजन कायम आहे त्यांचं, आम्ही शिवसेनेमध्ये आहोत, आम्ही शिवसेनेमध्ये आहोत. अरे कुठली तुझी शिवसेना? कोण तुझा नेता? बाळासाहेब ठाकरे किंवा ठाकरे परिवार आणि शिवसेना हे एकमेकांना वेगळं करता येणार नाही. ह्या एका नाण्याच्या दोन बाजू नसून एकच बाजू आहे, ठाकरे आणि शिवसेना. दुसरी शिवसेना जन्माला येऊ शकत नाही आणि दुसरी शिवसेना निर्माण होऊ शकत नाही. बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना ही महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी, हिंदुत्वासाठी रक्ताचं पाणी करून, शिंपण करून शेकडो शिवसैनिकांचं बलिदान त्यासाठी गेलेलं आहे. अरे कितीतरी लोकांनी प्रयत्न केले. मी मुंबईत पण परवा सांगितलं आणि गीते साहेबांना माहीत असेल, अगदी बंडू शिंगरे पासून, बंडू शिंगरे नावाचा एक होता मुंबईत लालबागला, त्यांनी प्रति शिवसेनाच काढली होती. प्रति शिवसेना काय झालं कुठे, नंतर बंडू शिंगरे मुंबईच्या रस्त्यावर त्याला वेळ लागला होता, वेड्यासारखा फिरत होता.
नारायण राणे गेले, भुजबळ गेले, गणेश नाईक गेले, आहेत कुठे? गुलामच झाले ना कुठेतरी जाऊन. आणि तुमचं तरी काय होणार आहे? जे 40-39 आमदार आज गेलेले आहेत त्यांनी शिवसेना हे नाव सोडून निवडून यावून दाखवावं. आणि आमचं नाव का लावता तुम्ही? तुम्ही सोडलंय ना आम्हाला, मग तुमची शिवसेना इथे आहे. हिंदुस्थानची फाळणी झाली 1947 साली. का फाळणी झाली? आम्हाला हिंदुस्थानात राहायचं नाही, आम्हाला पाकिस्तान पाहिजे. मग तुमचं पाकिस्तान, आमचं हिंदुस्थान. तो आम्हाला शिवसेनेत राहायचं नाही, मग तुमची शिवसेना कशी? ते तुमचं काय असेल ना, अ गट, ब गट, छ गट, बरं का, हे तुमचं. ही शिवसेना खरी. जिथे ठाकरे तिकडे शिवसेना. बाळासाहेब ठाकरेंचा आत्मा वरून पाहतो आहे. ज्यांनी ज्यांनी क्लेश दिलेले आहेत या महाराष्ट्राला, शिवसेनेला, ठाकरे परिवाराला, त्यांना त्याची किंमत नक्की मोजावी लागेल. तुम्हाला सुखानं झोप येणार नाही, लक्षात घ्या. 50-50 कोटी पण तुम्हाला टोचतील हो. अरे कसली 50 कोटीच्या गोष्टी करता? इथे आमचा एक एक शिवसैनिक 100-100 कोटीचा आहे, फाटका असेल. आणि या मावळ्यांच्या जोरावर शिवसेना पुढे जाईल आणि जात राहिली. हजारो शिवसैनिक इथे आहेत, हजारो, ज्यांना 56 वर्षामध्ये साधं शाखा प्रमुख होता आलं नाही, एसीओ होता आलं नाही, लक्षात घ्या. पण ते निष्ठेने आहेत. आमच्यासारखे लोक कोण होते गीते साहेब? आपण कोण होतो? आम्ही कोण नव्हतो. पण कधीतरी आम्ही आमदार झालो, अनेक वर्ष खासदार झालो, केंद्रीय मंत्री झाले. हे फक्त शिवसेना या 4 अक्षरामुळे झालो, बाकी आमच्याकडे काही नाही.
ही ताकद कुणाची?
ही ताकद शिवसेनेची आहे. आणि या शिवसेनेला जर तुम्ही सोडून जाणार असाल आणि गेला असाल तर तुम्ही तुमची कबर खोदलेली आहे. आता कबर खोदली म्हणून परत काहीतरी मीडियावाले म्हणतील यांनी मुर्द्यांची भाषा केली. तुमची राजकीय कबर खोदली आहे, तुम्ही खड्डा खणलेला आहे आणि जनता त्याच्यावरती माती टाकल्याशिवाय राहणार नाही. आणि हे सत्य आहे, हे सत्य आहे. आणि रायगड जिल्हा येथे गवताला सुद्धा भाले फुटतात अशा प्रकारचा हा जिल्हा आहे.
छत्रपतीचं जागरूक देवस्थान व रायगडावर आहे. आजही त्यांचं नाव घेतलं की रोमांचित होतो आपण. तिथे तर आपल्या धमन्यामध्ये मराठी माणसाचं रक्त पेटून उठलेलं आहे. गद्दारांना क्षमा नाही आणि चुकीला माफी नाही आणि काही झालं तरी झुकेंगे नाही, अजिबात नाही. उद्या संजय राऊत फार बोलतात म्हणून त्यांना तुरुंगात टाकलं पाहिजे असं ठरलेलं आहे, बरं का? मी म्हटलं संजय राऊत बोलत राहतील कारण ते शिवसेना प्रमुखांचे त्यांच्या विचारांचे एक पाईक आहेत. मला तुरुंगात टाका नाही तर फासावर द्या, पण मी एवढं सांगेन, आमच्यासारखे, माझ्यासारखे, गीते साहेबांसारखे, चावरीसारखे, बबनदादासारखे, या महिला आघाडी बसले यांच्यासारखे हजारो लाखो शिवसैनिक जोपर्यंत त्या महाराष्ट्रामध्ये आहेत तोपर्यंत शिवसेनेच्या केसाला धक्का लावण्याची हिंमत कोणाला नाही. रायगड जिल्ह्यात येणारी प्रत्येक निवडणूक आपण जिंकली पाहिजे, आपल्या बरोबर कोणी असेल किंवा नसेल, युती आणि आघाडी नंतर बघू कोणाची असेल ती, पण शिवसैनिकांनी ठामपणे स्वतःच्या पायावर हिमतीवर उभं राहिलं पाहिजे आणि त्यासाठी संघटनेचं बळ निर्माण करणं हे नवीन कार्यकारिणी जे उद्धवजींनी दिले आहे त्याचं काम आहे. जास्तीत जास्त वेळ आपण संघटनेत दिला पाहिजे. मी तर अख्ख्या महाराष्ट्रात फिरतो, पण रायगडला कधी माझी गरज लागली तर मी जरूर इकडे येईन आणि उभा राहीन, कारण रायगडमधल्या गद्दारीनं माझ्या काळजामध्ये सुद्धा खंजीर खुपसल्यासारखं झालं. रायगडमध्ये गद्दारी होईल असं मला कधी वाटलं नव्हतं. रायगडमध्ये ही अवलाद जन्मालेलं असं कधी वाटलं नव्हतं. रायगडमध्ये सूर्याजी पिसाळ, खंडूजी खोपडे निर्माण होईल हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जिल्ह्यामध्ये हे बेईमान लोक निर्माण होतील हे कधी कुणाच्या स्वप्नात आलं नव्हतं. तो रायगड सुद्धा अश्रू ढाळत असेल. म्हणून हा आजचा जो मेळावा आहे हा फक्त मेळावा नाहीये, एका जिद्दीनं, एका निर्धारानं, एका पुढल्या लढाईचं फुकलेलं रणशिंग आहे, लक्षात घ्या. आपल्याला उद्धव ठाकरे यांना परत एकदा आपले सेनापती म्हणून जी ताकद द्यायची आहे आणि ज्या एका संध्याकाळी ते वर्षा बंगल्यातून बाहेर गेले ते न विसरता आपल्याला पुन्हा एकदा सन्मानानं वाजत गाजत त्यांना वर्षा बंगल्यावर न्यायचंच आहे.
उद्धव साहब तुम आगे बढ़ो, उद्धव साहेब तुम आगे बढ़ो.
कोणी कितीही कारस्थानं करो, कोणी कितीही कपट करो,
माननीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा.
बाळासाहेब ठाकरेंची आपल्याला शपथ आहे सगळ्यांना. हे महाराष्ट्र राज्य आपलं आहे, ही मुंबई आपली, हा जिल्हा आपला आहे आणि त्याच्यावरती भगवा झेंडा सतत फडकवत ठेवणं हीच बाळासाहेब ठाकरेंना आपली एकमेव आणि खरी मानवंदना आहे आणि हा रायगड जिल्हा ही मानवंदना दिल्याशिवाय राहणार नाही.